Hello मित्रांनो, कालची मॅच सर्वांनीच बघितलेली असेल आणि खूप उशिरापर्यंत या मॅचचा रिझल्ट जो आहे तो तसं तर ही मॅच तीन तासामध्ये चार तासामध्ये म्हणजे आपली टी ट्वेंटी जी आहे आठ ला सुरू होऊन अकरा बारा पर्यंत आपल्याला कळायला पाहिजे होतं, पण रात्रीचा दीड वाजला. कारण तसंच होतं की गुयाना जिथं ही मॅच होणार होती त्या मॅचचा व्यत्यय पावसामुळे आलेला होता. पण मित्रांनो, पाऊस जरी आला असेल तरी भारतीय जो क्रिकेटचा फॅन आहे तो पाऊस येवो, ऊन येवो, वारा येवो, काही पण येवो, तो आपल्या जागेवर बसून असतो. जसे गोव्याच्या स्टेडियममध्ये भारतीय प्रेक्षक बसून होते तसेच आपण आपल्या घराघरामध्ये सर्वकडे प्रेझेंट होतो. कशासाठी? तर जो दोन हजार बावीस ला आपला पराभव आपण बघितलेला होता, दोन हजार बावीस चा जो काही आपल्याला दहा घडी राखून जो इंग्लंडने विजय मिळवलेला होता तो विजय कुठेतरी मनामध्ये आपल्या पराभवाचं आपल्या खापर घेऊन आपण आलेलो होतो आणि त्याचा बदला घेण्याची वेळ ही काल आलेली होती. आणि सत्तावीस जून, ओके, आज न्यू टॉपिक थोडंफार स्पोर्ट्समनशिप आपल्याला शिकायला भेटली पाहिजे. आणि अचानक मला वाटलं की काहीतरी बोलावं, कारण आपण दोन हजार बावीस मध्ये हा जो संघ होता तोच रोहित शर्मा, तोच सगळं, पण टी ट्वेंटीचे तेव्हा पण बादशे, पण आपल्याला कधी कधी पराभवाला सामोरं जावं लागते. आणि भारताची दोन हजार पंधरा सोळा पासून नॉकआउट मध्येच आपण काय करत आहोत, पराभूत होत आहोत. रिसेंटली झालेला वर्ल्ड कप जो असेल तो आपण एकदम जबरदस्त खेळलेलो आहोत, तरी पण ऑस्ट्रेलियाकडून आपण नॉकआउट जो शेवटचा सामना होता पण तो वर्ल्ड कप गमावलेला आहे. पण आता पुन्हा एकदा संधी आलेली आहे, अपॉर्च्युनिटी येत असतात आणि मागच्या चुकापासून आपण शिकायला पाहिजे आणि तेच काल घडलेलं आहे. कालची कामगिरी पाहून जे शीर्षक दिलेलं आहे मी की आपल्या फिरकीपटू पुढं इंग्लंडची बॅट बॅटिंग लाईन जी आहे पूर्ण चितपट झालेली आहे आणि भारताने असा घवघवीत असा विजय मिळवलेला आहे. सर्वांचं अभिनंदन, सर्व क्रिकेट प्रेमींचं अभिनंदन आणि खास करून आपला पठ्या हिटमॅन रोहित शर्मा भारताचा कॅप्टन यांचं पण या ठिकाणी अभिनंदन आणि उद्या होणाऱ्या मॅच साठी शुभेच्छा आजच देतोय. मित्रांनो, आपण हा जो पराभव आहे याचा बदला दणदणीत घेतलेला आहे. यावर आपण काय शिकायला भेटते की आपण जरी दोन पाऊल मागे आलो किंवा आपल्याला पराभव जरी भेटला तर योग्य जर स्ट्रॅटर्जी वापरून आणि योग्य जर परिश्रम घेऊन आपण उतरलो तर आपण भल्या भल्यांना घाम फोडू शकतो. आणि कालची इंग्लंडची टीम बॅटिंग लाईन एवढी जबरदस्त असतानाही त्यांचा आपण शंभर धावाच्या आसपासच पूर्ण बत्ती गुल केलेली आहे. आणि या सर्वांमध्ये आपला ठरलेला आहे सर्वात भारी आपली गोलंदाजी. बॅटिंग तर आहेच आहे, रोहित शर्मा असेल, सूर्यकुमार असेल आपला थ्री सिक्स्टी डिग्री, आणि शेवटी शेवटी पांड्यानं पण दोन छक्के मारून मॅचचा शेवट गोड केला. पण सगळ्यात भारी बघण्यासारखं जर काय होतं तर ते होतं म्हणजे अक्षर पटेल आणि आपला कुलदीप यादवची फिरकी. आणि अक्षरशः पूर्ण टीम गणली इंग्लंडची अक्षर पटेल आणि आपल्या कुलदीप यादव यांच्या बॉलिंग पुढं. बुमराह तर आहेच, बुमराह प्रत्येक मॅचला बेटर बेटर करत चाललेलो आहोत आणि हिटमॅनने हा जो आहे आपल्याला सेमीफायनलचा आल्हाददायक विजय मिळवून दिलेला आहे. आणि रात्री दीड वाजता ही मॅच संपली आणि तेव्हाच मला वाटलं की आपण जे आहे या वर्षीचं फायनल जे आहे ते आपलंच आहे, कारण पूर्ण टीम जी आहे एवढी स्ट्रॉंग टीम जगामध्ये आता कुठलीच नाही. पण या टीमला बनवण्याचं काम जे कोच आहे राहुल द्रविड तसेच रोहित शर्मा यांनी स्पोर्टमन स्पिरिट दाखवून ओके लीड केलेला आहे टीमला की कॅप्टन कसा असावा, फ्रंट फुटवर जाऊन जो लीड करत आहे त्याच्यामुळे पूर्ण विश्व क्रिकेटमय झालेला आहे. आणि अक्षर पटेलची कॅच असो, बॉलिंग असो आणि बॅटिंग पण असो, यामुळे भारत आपला फायनल मध्ये पोहोचलेला आहे. ओके my dear friend, आणि तुम्ही सर्वांनी पण जर कुठल्या कुठल्या एक्झाम मध्ये जर तुम्हाला पराभव आलेला असेल, तुम्हाला व्हाईट वॉश भेटलेला असेल, तरीही तुम्ही न खचता पेपरची तयारी चालू ठेवा. एक दिवस असा येतो की तुम्ही बाउन्स बॅक करता आणि तुमच्या जीवनातलं जे काही इच्छित स्थळ आहे, जे काही तुमची इच्छित पोस्ट आहे ते पण तुम्हाला शंभर टक्के भेटतंय. ओके, आणि एवढ्यासाठीच या ठिकाणी आपण आलेलो होतो. आणि या सर्व कॉमेंट्री जो करतात या क्रिकेटचे आपले नवज्योत सिंग सिद्धू यांचा खूप महत्वाचा शेर काल मी ऐकला, शायरी की निकाल दे अपने दिल से हर डर को, नजारे मिलेंगे नए फिर तेरी नजर को, दामन भर जाएगा सितारों से तेरा, ये दुनिया देखेगी तब तेरे उभरते हुनर को. My dear friend, हे आपण आपल्या स्वतःला खूप वेळा सिद्ध करावं लागतंय. एक वेळेस आपण जिंकलो म्हणजे आपण झोपी जायचं नसतंय, तर वेळोवेळी आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागतंय. आणि तुम्ही पण परीक्षेची अशीच तयारी करा आणि उद्याची मॅच आपली फायनल जी आहे त्याला आपण वेळ देऊया. आणि उद्याची मॅचच्या सर्व भारतीय क्रिकेट टीमला आपल्याकडून शुभेच्छा आहेत, आपल्या अकॅडमीकडून, आपल्या सर्व मुलांकडून. ओके, आणि हिटमॅन हा जो आहे हा डिझर्व करतो एक आयसीसी ची ट्रॉफी. मित्रांनो, एकदम हातात आलेला, तोंडात आलेला घास आपला कालचा वर्ल्ड कप गेलेला आहे, I C C okay O D I world cup. पण टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आपण एकदमपणे सर्वांना हरवत हरवत शेवटच्या मॅच मध्ये पोहोचलेलो आहोत आणि उद्या साऊथ आफ्रिकाच्या विरुद्ध आपली मॅच होणार आहे संध्याकाळी सहा वाजता. ओके, तर तुम्ही पण नक्की बघा, मी पण बघणार आणि शंभर टक्के जे काही रोहित शर्माची आता इनिंग संपत आलेली आहे, इनिंग संपत आलेली म्हणजे शेवटाकडे आलेला आहे आणि सेंड ऑफ जो आहे तो गोड झाला पाहिजे आणि पूर्ण भारतीय टीमनी रोहित शर्माला हातात ट्रॉफी देऊन त्यांचं जे काही आतापर्यंतची कामगिरी आहे त्याचा त्यांना रिटर्न केलं पाहिजे. आणि यातच सर्व भारतीयांचा हॅपीनेस आहे, सर्व विद्यार्थ्यांचं, सर्वांचं लक्ष लागून आहे. आणि उद्याची मॅचला आपण भेटूया. सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन. थोड्या टाइमसाठी आलेलो होतो यासाठी की दोन हजार बावीसचा जो पराभव आहे, एवढा मोठा पराभव आपण, एवढी मोठा विजय घेऊन आपण काय केलेलो आहोत, रिटॅलिएट केलेलो आहोत. ओके, मग सर्वांचं पुनश्च एकदा आपण अभिनंदन करूया. टीम इंडिया बल्ले बल्ले, लाहोल बिलाहोल माहोल खेळलेली आहे आणि या टीमला करावं तेवढं कौतुक कमी आहे. या ठिकाणी थांबूया, मग संध्याकाळी भेटूया. आपला S S C M T S notification आलेलं आहे, त्यावर पण मी तुम्हाला माहिती देईल. Okay, thank you very much, bye. Yes yes Digvijay Pawar, इंग्लंडचा बदला घेतलाय चितपट करून.